तर नव्या सरकारचा हा नव्या मंत्र्यांचा चहापानाचा कार्यक्रम आता पार पडलाय. आपण ही दृश्य पाहतोय थेट रामगिरी बंगल्यावरची चहापानाच्या कार्यक्रमातली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वतः चहाचा कप हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हातात दिलेला आहे.
लेकिन 5 साल जो है वो थोड़े चैलेंजिंग रह सकते हैं, लेकिन जो अनुभव है पिछले 5 साल का और जिस तरीके से हम लोगों की सत्ता आई है यहाँ पे, इतना बड़ा मैंडेट जो मिला है, तो मुझे ऐसा लगता है कि एक पूरा प्रॉपर मंत्रिमंडल का विस्तार भी हो चुका है, इसलिए काम करने में थोड़ा आसानी रहेगी. ज़्यादा मंत्री रहेंगे, ज़्यादा विभाग उनके पास रहेंगे तो काम करने में आसानी रहेगी. जितने भी चैलेंजेस आएंगे, अभी पहले ऐसा था कि मैं एमएलए था तो मुझे कॉन्स्टिट्यूंसी पे ध्यान देना पड़ता था, लेकिन अभी मंत्री हो गया हूँ, राज्य मंत्री हो गया हूँ, तो जिम्मेदारी बड़ी हो गई है, पूरे महाराष्ट्र पे ध्यान रखा जाएगा. लेकिन इससे भी ज़्यादा बढ़ के ये है कि अभी मुझे पोर्टफोलियो कौन सा अलॉट होता है उसके ऊपर डिपेंड है. पोर्टफोलियो मुझे लगता है 1-2 घंटे में अलॉट हो जाना चाहिए, क्योंकि कल से सत्र शुरू हो रहा है, तो पोर्टफोलियो आने के बाद उसके आगे की दिशा डिसाइड करेंगे हम. Thank you.
तर या चहापानाच्या कार्यक्रमात
येतो येतो येतो, कॅबिनेटला मला फोन आले.
तर महायुती सरकारचा हा चहापानाचा कार्यक्रम आता पार पडलेला आहे. आपण ही दृश्य थेट चहापानाच्या कार्यक्रमातली पाहतोय. दोघे बहीण भाऊ पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे अगदी हसमुख चेहऱ्याने संवाद करताना दिसत आहेत. या दोघांनाही या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे. तर तब्बल 20 नवे चेहरे या मंत्रिमंडळात सामील झाले आहेत आणि त्याचबरोबर अगदी ज्येष्ठ नेत्यांचा सुद्धा या मंत्रिमंडळातून पत्ता कट झालेला आहे. चंद्रशेखर बावनकुळेही आपण पाहतो, हे तिघेही संवाद साधताना या दृश्यात दिसतात. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हा चहापानाचा कार्यक्रम पार पडतोय आणि यात हे सगळे नवीन मंत्री सामील झालेले आहेत. उद्या हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि त्याआधी हा महायुती सरकारचा हा नव्या मंत्र्यांचा चहापानाचा कार्यक्रम रामगिरी बंगल्यावर पार पडतोय आणि या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधकांनी मात्र बहिष्कार टाकलेला आहे. तर भाजपच्या 19, शिवसेनेच्या 11 आणि राष्ट्रवादीच्या 9 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे.